कल्याण इथलं गेल्याच महिन्यात घडलेलं मराठी विरुद्ध अमराठी हे मारहाणीचं प्रकरण ताजं असतानाच परत मुंब्र्यात तसाच एक प्रकार घडलाय. एक मराठी तरुण मुंब्र्यातल्या एका फळ विक्रेत्याकडून फळं घेत असताना मराठी भाषेवरून वाद झाला. फळ विक्रेत्याकडून फळे घेत असताना मराठी तरुणानं फळ विक्रेत्याला मराठीत बोलण्यास सांगितलं. मात्र फळ विक्रेत्यानं मराठी येत नाही आणि मी बोलणारही नाही असं म्हटल्यावर हा वाद आणखीनच चिघळला. त्याआधी मुंबईतल्या गिरगावात एका ग्राहकाला एका दुकानदारानं मारवाडी भाषेत बोलायला भाग पाडलं होतं. मागच्या वर्षी एका मराठी युवतीला गुजराती बहुल भागात फ्लॅट भाड्यानं मिळाला नाही, कारण ती मराठी होती. मागच्याच महिन्यात मध्य रेल्वेच्या एका टीसीला सस्पेंड करण्यात आलं होतं. त्याच्याशी मराठीत बोलल्यामुळं त्याने एका मराठी प्रवाशाला चक्क मारहाण केली होती. ही प्रकरण काय सांगतात? मुंबईतच नेहमी मराठी भाषेची गळचेपी का होते? यावर काय करायला हवं? याला मराठी माणूस जबाबदार आहे की मराठी मतांवर डोळा ठेवून राजकारण करणारे राजकीय पक्ष जबाबदार आहेत? मुंबईतला मराठी जनांचा टक्का प्रचंड घसरलाय. याला बाहेरच्या राज्यातले लोक जबाबदार आहेत की मराठी माणूस मुंबई सोडून चालला हे कारण जबाबदार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण मिळवण्याचा आज प्रयत्न करू, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, Gheun Taak या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak मध्ये आपलं स्वागत आहे. ओ भैया, ये कोथिंबीर कितने को दिया? जरा टॅक्सी सावली में लगाओ ना, वो रस्ते पे झाड गिर गया है ना, इसलिए गर्दी हो गया है. एरवी आमची मुंबई असं गर्वाने लोक मुंबईत रोजच्या वापरात अशी अर्धवट हिंदी वापरतात. खरं तर अशी मोडकी तोडकी हिंदी वापरायची गरज नसते, त्यांना मराठी चांगलं समजतं. पण मुळात मराठी माणूस आता मराठी भाषेवर प्रेम करत नाहीये. खरं म्हणजे मुंबईतले जन्माने मराठी असणारे सुद्धा पूर्ण आणि शुद्ध मराठी बोलताना आता पाहायला मिळत नाहीत. आणि इथेच आपण मराठी भाषेला म्हणजेच आपण आपल्या मातृभाषेला दुय्यम स्थान देत असतो. महाराष्ट्रात राहून मराठी बोला हे सांगण्याची वेळ येणं हीच खरी नामुष्की आहे आणि त्यासाठी आपल्याला आज कायदा हातात घ्यावा लागतोय. मुंब्र्याची घटना असो, कल्याणची घटना असो, या प्रसंगातून हे दिसून येतं की अमराठी लोक या मराठी तरुणाच्या विरोधात एकजुटीने उभे राहिलेत. मग मराठी माणसाला पाठिंबा द्यायचा, महाराष्ट्रातले मराठी नेमके गेले कुठे? एकीकडे मुंब्र्यात ही घटना घडली तर विद्येचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात सुद्धा साधारण तशीच एक घटना घडली. एअरटेलच्या कर्मचारी वर्गाला फ्लोअरवर हिंदीतच बोलायचं, मराठी बोललं तर कामावरून काढून टाकेल, सणांना सुट्टी न देणं, तसंच गेले 3 महिने सदर मराठी कर्मचाऱ्यांचा पगार सुद्धा त्यानं केला नाही आणि त्यावर तिथल्या कामगारांनी मनसेकडे तक्रार केली. त्या शहाबाज अहमदनं आपल्या मराठी पोरांना धमकी दिली होती, कौनसी भी सेना को लेके आओ, नहीं बोलता मराठी आणि कामावरून काढून टाकतो, बघू कोण येते. या मराठी कर्मचाऱ्यांच्या अन्यायाला राज ठाकरेंच्या मनसैनिकांनी वाचा फोडली.
गेल्या वर्षी मुलुंड इथे तृप्ती देवरुखकर या तरुणीला मुलुंडमध्ये व्यवसायासाठी घर देण्यास सोसायटीच्या सेक्रेटरीनं नकार दिला होता. हे प्रकरण इतकं चिघळलं की मनसेचे कार्यकर्ते आणि अदिती तटकरे यांनी याची दखल घेतली. या प्रकरणाला सगळ्या माध्यमांनी उचलून सुद्धा धरलं होतं आणि आज पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी वाद चव्हाट्यावर आलाय. Gheun Taakच्या टीमनं तृप्ती देवरुखकर बरोबर संपर्क सुद्धा साधला आणि त्या काय म्हणाल्यात ते पाहूयात. आजही मुंबईत लोकांची भाषेबद्दलची मानसिकता बदललेली नाहीये. मुलुंडच्या प्रकरणानं फक्त वाचा फोडण्याचं काम झालं. काही लोक आज या विरुद्ध आवाज उठवतायत, पण लोकांची मानसिकता तीच आहे. जेव्हा जेव्हा मराठी माणसावर अन्याय होईल तेव्हा त्यानं सहन न करता पुढे यावं, जेणेकरून मराठी माणसाची आणि मराठी भाषेची गळचेपी होणार नाही. मराठी माणसाला न्याय देण्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला होता, पण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या देहावसानानंतर त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांनी मराठी माणसाला वाळीत टाकलं. सत्तेच्या लालसेपोटी मराठी जनांचा द्वेष करणाऱ्या काँग्रेसला साथ दिली. लोकसभा निवडणुकीत मुसलमानांना जवळ केलं. महापालिका ताब्यात असून सुद्धा मराठी माणसासाठी काहीच केलं नाही. मराठी माणसाचा वापर फक्त मतांसाठी केला आणि त्यामुळेच आज मराठी माणसांवर परप्रांतीय हल्ले करतायत. मराठी सोडून हिंदीत बोलायला भाग पाडतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे मराठी माणसाला थोडाफार आधार आहे, पण पक्ष नसता तर मुंबईत मराठी माणसाच्या बाजूनं उभा राहणारा एकही पक्ष नाहीये. येत्या महापालिका निवडणुकीत मुंबईमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद पेटवला जाईल. त्यात मग उद्धव ठाकरेंच्या सेनेला मराठी माणूस आठवेल. राज ठाकरे सुद्धा मराठी माणसाच्या मतावर राजकारण खेळतील, पण त्यामुळे मराठी माणसाची आणि मराठी भाषेची देशाच्या या आर्थिक राजधानीतली परिस्थिती बदलणार आहे का? ज्या उद्धव ठाकरेंकडे महापालिकेची सत्ता होती त्या उद्धव ठाकरे यांनी किती मराठी लोकांना महापालिकेत नोकरी दिली किंवा किती मराठी ठेकेदारांना महापालिकेच्या कामांचे ठेके दिले त्याचा हिशोब द्यावा आणि मगच मराठी मतांचं राजकारण करावं. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे, इथं उत्पन्नाचं स्रोत आहे आणि त्यामुळेच आज मुंबईत दररोज हजारो लोक विविध राज्यातून शिक्षणासाठी, कामधंद्यासाठी, उपचारासाठी येतात आणि त्यामुळे त्यांच्या भाषेपलीकडे त्यांना दुसरी भाषाची जाण नसते. ते मुंबईत येतात आणि पैसा नाव कमवतात, कारण इथे राहून ते पैसा कमवण्याची भाषा शिकतात. आपण मात्र मराठी मराठी करत 10 बाय 10च्या खोलीत भांडत बसतो. मराठी माणूस आज मुंबई बाहेर फेकला जातोय, त्यात त्याची आर्थिक दुर्बलता हे मुख्य कारण आहे आणि त्यावर मार्ग कसा निघेल त्यावर खरं तर आपण विचार करायला हवा. आपल्याला जर खरंच मराठी भाषेसाठी आस्था असेल तरच आपण इतरांना मराठी भाषा बोलण्याचा आग्रह करावा, कारण आजच्या तारखेला आपल्या घरात लग्न समारंभ किंवा सणवारासारखे सोहळे सोडले तर मराठी संस्कृतीचं किती जण पालन करतात? आपल्याच घरात शिकलेली मुलं आपसात एकत्र आल्यावर किती मराठी बोलतात यावर सुद्धा नजर टाकावी. आपण घराबाहेर पडल्यावर भाजीवाल्याशी, रिक्षा आणि टॅक्सीवाल्याशी आणि दुकानदाराशी सुद्धा आग्रहाने मराठीतच बोलायला हवं. आज महाराष्ट्रात मराठी भाषेवर प्रेम करणारी एवढी प्रामाणिक माणसं असती तर मराठी शाळांना टाळी लागली नसती. इंग्रजी शाळांना अजिबात विरोध नाहीये, ती काळाची गरज आहे, पण मातृभाषा ही तितकीच महत्वाची आहे.
आणि तिचं ज्ञान ही मुलांना अवगत असलंच पाहिजे. हे जाणीवपूर्वक संस्कार मुलांवर केले गेले पाहिजेत. असो, तुम्हाला मुंबईतल्या मराठी माणसाच्या अवस्थेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आणि याशिवाय कोणता राजकीय पक्ष मराठी माणसांचं रक्षण करू शकतो तेही सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.